नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये कांद्याचे बाजारभाव पाहायचे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला बाजारभावाची माहिती परिपूर्ण मिळू शकेल. तर व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करतोय. तर मित्रांनो, कोल्हापूरला 600 रुपये सरासरी, तर औरंगाबाद 450, चंद्रपूर गजवाड 1000 रुपये, तर मुंबईला या ठिकाणी 800 रुपये, नांदुराला या ठिकाणी 300, जुन्नर आळेफाटाला 550, कराडला 600 रुपये, तर धुळ्याला या ठिकाणी 610, लासलगाव निफाडला 511, तर जळगावला लाल कांदा 425, मालेगाव मंगशाला लाल कांदा 660, तर पंढरपूरला लाल कांदा 486, तर नागपूरला 750, मनमाडला लाल 610 रुपये, तर पिंपळगाव बसवंत सायखेडा मार्केटला 530 रुपये, तर यावलला 520, त्याच खालोखाल देवळाला 600, अमरावतीला तुम्हाला पाहायला मिळतं आहे 800, पुणेला 500 रुपये, पुणे खडकीला 450, पुणे पिंपरीला 700 रुपये. त्याचबरोबर या ठिकाणी पुणे मोशीला 400 रुपये, तर वाईला 540, कामठीला 1100 रुपये बाजारभाव, तर जळगावला पांढरा कांदा 425, नागपूरला पांढरा कांदा 850, तर नाशिकला पोळ कांदा 600 रुपये. त्याच खालोखाल लासलगाव निफाडला उन्हाळी कांदा 752 रुपये. मित्रांनो, उन्हाळी नवा कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली. या ठिकाणी लासलगाव निफाडला 752 रुपये, अकोल्याला 644, राहुरीला उन्हाळी 775, तर कळवणला उन्हाळी 800 रुपये. त्याच खालोखाल संगमनेरला 555, तर मनमाडला 800 रुपये उन्हाळी, तर पिंपळगाव बसवंत सायखेडा मार्केटला उन्हाळी 700 रुपये, तर देवळाला उन्हाळी 750, राहत्याला उन्हाळी 600 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.